नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत थाळी क्रमांक 7. आजची ही थाळी कमी मसाल्यांचा वापर करून सुद्धा तुम्ही कशा प्रकारे ती चविष्ट बनवू शकता याचा प्रयत्न केलेला आहे. फारच मोजक्या कमी मसाल्यांचा इथं मी वापर केलेला आहे. चला तर आता वेळ न करता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी बघा, इथं सर्वात आधी मी सोया चंक्स घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्या ज्या आपण नेहमीप्रमाणे भिजवून घालतो तशा न करता आपल्याला ह्या आता बॉईल करायच्या आहेत. आता आपण इथे ह्या गरम पाण्यामध्ये भिजवू न घालता आपल्याला ह्या 5 ते 7 मिनिटं एवढ्या छान अशा बॉईल करायच्या आहेत, कारण बॉईल केल्यानंतर त्या खूप सॉफ्ट होतात आणि भाजी पूर्ण जी ग्रेव्ही आहे ती ग्रेव्ही त्यात आतपर्यंत जाते. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा एवढं मीठ घातलेलं आहे आणि आता त्या बॉईल करण्यासाठी गॅसवर ठेवलेल्या आहेत. तर दुसरीकडे आपण आता भाजीच्या ग्रेव्हीची तयारी करणार आहोत. तर इथे मी एक मोठा कांदा बारीक कापलेला आहे, कारण बारीक हा यासाठी कापलेला आहे की बारीक कांदा हा लवकर सोनेरी रंगाचा होईल आणि आपला वेळसुद्धा वाचेल. बघा, आता मी त्यामध्ये थोडं तेल घालून घेतलेलं आहे आणि आता हा छान मी सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घेणार आहे. आता इथं आपण या कांदा जो आपला भाजून झाल्यानंतर इथं आपण यामध्ये एका टोमॅटोचा वापर करणार आहोत. टोमॅटोसुद्धा आपल्याला एक मध्यम आकाराचाच इथं लागणार आहे. तो सुद्धा आता मी कापून घेतलेला आहे आणि यामध्ये घातलेला आहे. भाजी जर तुम्हाला फार अशी काही आंबट आवडत नसेल तर तुम्ही त्यामधल्या बियासुद्धा काढून घेऊ शकता. आता आपलं टोमॅटोसुद्धा इथं परतून होत आलेला आहे, तेव्हा मी यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या, एक आल्याचा तुकडा आणि मूठभर अशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरसुद्धा मी अशी काड्यांचाही वापर यामध्ये केलेला आहे, कारण आपल्या ग्रेव्हीला त्याची छान अशी चव येते. आता मसाला भाजून झालेला आहे आणि मसाला मी आता थंडसुद्धा करून घेतलेला आहे. थंड झालेला मसाला आपण आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि पाणी टाकून याची छान अशी पेस्ट तयार करणार आहोत. अगदी सहज ही पेस्ट तयार होते. पाणी जास्तही तुम्ही असं वापरू नका, इतपत आपल्याला यामध्ये पाणी लागेल. म्हणजे मी इथं अर्धा वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आता ही तयार झालेली पेस्ट आपण बाजूला ठेवू आणि भाजीच्या फोडणीची तयारी करू. आता बघा, मी एका भांड्यात तेल टाकून घेतलेलं आहे भाजीसाठी. तेल सगळ्यात आधी आपल्याला छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि गरम झालेल्या तेलामध्ये आपल्याला जी आपण पेस्ट तयार करून घेतलेली होती ती आता घालायची आहे. पेस्ट घातल्यावर तुम्ही यावर झाकणसुद्धा ठेवू शकता, कारण आपलं जी पेस्ट आपण टाकतो तेव्हा पूर्ण सगळीकडे त्याची शिंतोडे उडतात, त्यासाठी तुम्ही यावर झाकणसुद्धा ठेवू शकता. आता बघा, 2 मिनिटातच हे पूर्ण आपली जी पेस्ट आहे ती थोडी आता त्याचे बुडबुडे थोडे शांत होतात, तेव्हा तुम्ही त्यामध्ये इतर राहिलेले आपले कोरडे मसाले घालून घेऊ शकता. आता बघा, थोडं तेलसुद्धा वर आलेलं आहे मसाल्याच्या.
आता इथं मी यामध्ये लहान पाव चमचा एवढी हळद घालणार आहे. आणि आता आपण इथं मसाले फार असे बेसिकच घालणार आहोत. इथं मी 1 चमचा एवढा गरम मसाला आणि अर्धा चमचा एवढी धनिया पावडर ती घातलेली आहे आणि अर्धा ते पाऊण चमचा एवढं मी लाल तिखट घातलेलं आहे. तिखटाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी अधिक ठेवू शकता, पण ही भाजी थोडी चवीला तिखट असलेली चांगली लागते. आता परत आपण यामध्ये जे कोरडे मसाले आहेत ते सुद्धा तेलामध्ये छान असे भाजून घेणार आहोत आणि त्यामध्ये कसुरी मेथी घातलेली आहे हातावर चुरगळून छान अशी. आता ही जे आपण जो मसाला तयार केलेला आहे हा लगेचच शिजला जाईल. आता या मसाल्यामध्येच आपल्याला बारीक कापून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. आधी आपण पेस्ट करताना सुद्धा कोथिंबीर वापरलेली आहे आणि तुम्ही अशा प्रकारे तेलात सुद्धाही वापरा. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं मी अर्धा ते पाऊण वाटी आपल्याला दही वापरायचं आहे. हे दही घरचंच आहे. आता तुम्ही फेटून नाही घेतलं तरीही चालेल, कारण आपण हे या मसाल्यामध्ये टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. दही फक्त जास्तही आंबट नसावं, कारण इथं आपण टोमॅटोसुद्धा वापरलेला आहे. दही छान असं यात मिक्स करून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवून घ्यायचं. दही आपलं अजिबातही फुटल्या जात नाही. 2 ते 3 मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहूया. पाहू शकता तुम्ही किती छान आता रंगसुद्धा आलेला आहे आणि वर तेलसुद्धा आलेला आहे. मसाल्यातील तेल वेगळं झाल्यानंतर समजायचं की आता मसाला आपला हा छान असा भाजला गेलेला आहे. आता या मसाल्यामध्ये आपण ज्या सोया चंक्स बॉईल करून घेतलेल्या होत्या त्या पाहू शकता तुम्ही किती छान अशा फुललेल्या आहेत आणि ह्या ओव्हरकुकसुद्धा झालेल्या नाहीत. आता पाहू शकता यातलं गरम पाणी काढून मी यात थंड पाणी टाकलेलं आहे आणि आता हाताने अशा पद्धतीने छान यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. जितकं जास्त यातलं पाणी निघेल तितकी ती ग्रेव्ही आतमध्ये त्या सोया चंकमध्ये जाईल. अशाच पद्धतीनं मी राहिलेल्या पूर्ण सोया चंक्समधलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि ते आता आपल्याला या मसाल्यामध्ये घालायचे आहेत. मसाल्यामध्ये घातल्यानंतर आपण त्या पूर्ण अशा छान मसाल्यामध्ये कोट करून घ्यायच्या आहेत, कारण त्या पूर्ण अशा छान ज्युसी होणार आहेत आणि त्याची ग्रेव्ही पूर्ण आतपर्यंत जाणार आहे. आता त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि आता मीठ घातल्यानंतर आपण परत एकदा छान अशा ह्या पूर्ण मिक्स करून घ्यायच्या आहेत. जास्तही आपल्याला ह्या पातळ ठेवायच्या नाही, त्यामध्ये आपल्याला गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे. इथं पाणी मी कोमट वापरलेलं आहे. तुम्ही पाहू शकता भाजी आपल्याला जास्त मी अशी पातळही बनवलेली नाही, कारण ती चवीला चांगली लागत नाही. त्यामुळे भाजीची जी आपल्याला ग्रेव्ही आहे ती थोडी मीडियमच ठेवायची आहे. आता त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता ही भाजी आपली खाण्यासाठी अगदी तयार झालेली आहे. आता यावर झाकण ठेवून मी गॅस बंद करणार आहे आणि आपण आता दुसऱ्या रेसिपीकडे वळूया.
इथे बघा मी कोरडी अशी पत्तागोबी करणार आहे, अगदी साधी सोपी. त्यासाठी मी अशी छान बारीक अशी कापून घेतलेली आहे पत्तागोबी. आता याच्या फोडणीची आपण तयारी करणार आहोत. त्यासाठी अगदी कमी आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे. 1 ते 1.5 पळी आपल्याला तेल इथे लागणार आहे. ते थोडं एका बाजूला गेल्यामुळे ते कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसत नाही आहे. आता त्यामध्ये मी मोहरी घातलेली आहे आणि जिरं घातलेलं आहे आणि एक लहान हिरवी मिरचीसुद्धा कापून घातलेली आहे. मिरची थोडी परतत आल्यानंतर त्यामध्ये मी हिंग घातलेला आहे आणि लसूण आलं छान असं ठेचून घेतलेलं आहे, ते पण यामध्ये घातलेलं आहे. आता हे तेलामध्ये छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लसूण छान असा तेलामध्ये परतून झाल्यानंतर इथं त्यामध्ये आपण जे कोरडे मसाले आहेत ते कोरडे मसाले घालणार आहोत. इथं अगदी लहान पाव चमचा एवढी हळद, लहान पाव चमचा एवढी धनेपूड आणि गरम मसालासुद्धा अगदी चुटकीभरापेक्षा थोडा जास्त आपल्याला वापरायचा आहे, कारण आपण इथं कोरडे मसालेसुद्धा फारच कमी ठेवलेले आहेत. आता इथं आपण जे पत्तागोबी आपण कापून घेतलेली होती ती पत्तागोबी आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता हे परत एकदा आपण छान असं मिक्स करून घ्यायचं. अगदी चवीलाही खूपच भारी अशी लागणारी भाजी आहे. तुम्ही गरम चपातीबरोबर तर ही अप्रतिम लागणारी भाजी आहे. अगदी साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. आता त्यामध्ये भाजी शिजण्याइतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे. भाजी पाण्यामुळे तळाला लागणार नाही आणि भाजी छान अशी शिजली जाईल. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहणार आहोत. तर भाजी बघा आपली बऱ्यापैकी आता शिजलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. वरून छान अशी कोथिंबीर मी घातलेली आहे यावर. अगदी साधी सोपी अशी ही रेसिपी आहे आणि हिंगामुळे या भाजीला अप्रतिम अशी चव येते. आता यावर झाकण ठेवणार आहे आणि मी गॅस बंद करणार आहे. आता आपण इथे ताक घेतलेला आहे एका भांड्यात आपण mattha करण्यासाठी. तर आता इथं सर्वात आधी मी यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा पोहे खाण्याचा एवढी जिरा पावडर घातलेली आहे. अर्धा ते पाऊण चमचा एवढं मी यामध्ये काळं मीठ घातलेलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं इथं आल्याचा रस काढून घेतलेला आहे. तो पोहे खाण्याची 1 चमचाभर मी इथं वापरणार आहे. आल्याच्या रसामुळे आपल्या मठ्ठ्याला फार छान अशी चव येते. आणि इथं 1 चमचा एवढं मी चाट मसाल्याचा वापर केलेला आहे. आता आपण इथं पिठी साखर वापरणार आहोत. तुम्ही इथं जाडी आपली रेग्युलर साखर जी असते तीसुद्धा वापरू शकता. इथं साखर तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे टाकायची. मी इथं 3 ते 4 चमचे साखर वापरलेली आहे आणि छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
पूर्ण ही साखर यामध्ये विरघळल्या गेलेली आहे. आता त्यामध्ये बारीक कापून घेतलेली अशी कोथिंबीर आपल्याला घालायची आहे. आणि सर्वात इंटरेस्टिंग म्हणजे आता आपण जो पुढे याला स्मोक देणार आहोत. तर आता तुम्ही पाहू शकता, इथं मी जो कोळसा आहे, त्याला चारकोल असंही म्हटलं जातं, तो मी गॅसवर छान असा गरम करून घेतलेला आहे. त्यावर साजूक तुपाचे 3 ते 4 थेंब घातलेले आहेत आणि त्यावर असा ग्लास आपल्याला हा असा उलटा करून ठेवायचा आहे की जेणेकरून त्या कोळशाचा पूर्ण स्मोक या ग्लासामध्ये उतरेल. आणि आता आपण तयार केलेला जो mattha आहे तो यामध्ये घालून घेणार आहोत. अगदी चवीला अप्रतिम हा mattha लागतो आणि छान असा याला स्मोकी फ्लेवर येतो. आता जेव्हा भाज्या आपल्या शिजत होत्या तेव्हाच मी चपात्या करून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपली ही आजची थाळी पूर्ण झालेली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. यातला तुम्हाला कुठला पदार्थ आवडला तो सुद्धा मला कमेंट करून कळवा. आपण आणखी अशा एका नवीन थाळीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.